मनोज जरांगेंना मारण्याचा कट रचल्याची जालना पोलीस ठाण्यात तक्रार. बीडच्या कार्यकर्त्याकडून तक्रार दाखल. दोघे पोलिसांच्या ताब्यात, चौकशी सुरू.
हे खूप भयानक आणि धक्कादायक आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील असंख्य सामान्य कुटुंबातील लेकरांचे आधारस्तंभ आणि आमच्या काळजातला विषय आहे आणि त्यांना मारण्यासाठी जर कट रचल्या जात असेल तर हे खूप धक्कादायक आहे. मी मागचे दहा दिवस झालं ह्या गोष्टी खूप सहन करतोय. जीवे मारण्याच्या धमक्या, सतत पोलीस स्टेशनला चकरा, असंख्य प्रकारचा दबाव, पण खचून न जाता लढणं गरजेचं आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी आतापर्यंत असंख्य लेकरांचं आयुष्य सुधारलंय लढा देऊन आणि त्यांनाच मारण्याचा कट शिजत असेल तर हे कुठेतरी समाजा समाजामध्ये असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. यांना कोण म्हणजे यांना कोणी पाठबळ दिलं, यांनी हा कट कशासाठी आखला आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी नेमकं कोणाचं वाईट केलंय ते एवढा कट आखावा लागत आहे. या संपूर्ण चौ संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना मारण्यासाठी रचल्या गेलेल्या कटाचा मी एक सामान्य माणूस म्हणून जाहीर निषेध करतो. अशा घटनांवरती प्रशासनाने लवकर आळा घालणं गरजेचं आहे. जर नियंत्रण सुटलं तर समाजा समाजामध्ये अगदी असंतोषाचं वातावरण निर्माण होईल आणि संघर्ष पेटून जाईल. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे, या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि दादांना चांगल्या प्रकारची सिक्युरिटी भेटणं पण गरजेचं आहे.